कुरुंदवाड येथे झालेल्या संतोष कदम खून प्रकरणातील फरारी आरोपीला अटक. सांगली एलसीबीच्या पथकाने कागल, जिल्हा कोल्हापूर येथे सापळा रचून आरोपीला अटक केली. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 7 फेब्रुवारी रोजी संतोष कदम यांना ठार मारण्याच्या उद्देशाने काही अज्ञात इसमांनी कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी नेऊन त्यांच्यावर चाकूने तोंडावर, मानेवर, छातीवर व दोन्ही हातावर गंभीर जखमी करून त्यांचा खून केला होता. तसेच संतोष कदम त्याचा मृतदेह हा स्विफ्ट कारमध्ये नांदणी ते कुरुंदवाड रस्त्यावरील गॅस गोडाऊनजवळ मिळून आला होता. याबाबत कुरुंदवाड पोलीस ठाणे कोल्हापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खून प्रकरणातील सिद्धार्थ उर्फ बाबा सुखदेव चिपरीकर, राहणार शिवभारत चौक, सांगलीवाडी, सांगली या तरुणाला सांगलीच्या एलसीबी पथकाने अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. संतोष कदम या तरुणाचा खून करून 7 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत सिद्धार्थ चिपरीकर पोलिसांना गुंगारा देऊन अद्यापपर्यंत फरार होता. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर सुनील फुलारी हे सांगली जिल्हा भेटीदरम्यान फिर्यादी व मैताचे नातेवाईक यांनी त्यांची भेट घेऊन आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याबाबत विनंती केली होती. सदर गुन्हा संवेदनशील असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कोल्हापूर व सांगलीमधील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची विशेष बैठक घेऊन सदर प्रकरणातील फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत आदेशित केले होते व वेळोवेळी आढावा बैठक घेऊन मार्गदर्शन देखील केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून फरारी आरोपीचा शोध घेण्याचे काम चालू असताना police head constable Deepak Gaikwad यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कुरुंदवाड येथील वरील गुन्हा दाखल फरार आरोपी सिद्धार्थ उर्फ बाबा चिपरीकर हा कागल येथे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. वरिष्ठांच्या आदेश व निर्देशाप्रमाणे खून प्रकरणातील फरार आरोपीचा शोध घेण्याकरिता कागल पोलीस ठाणे येथे हजर होऊन तेथील मदत घेऊन मिळालेल्या बातमीप्रमाणे कागलमध्ये सापळा रचून आरोपीचा शोध घेतला असता पोलीस पथकास सिद्धार्थ चिपरीकर कागलमध्ये मिळून आला आहे. या खुनाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी समीर साळवे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर हे करीत असून आरोपीला त्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, police head constable Deepak Gaikwad, Sanjay Nagar police Thane police head constable Biroba Narale, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Arun Patil, Sandeep Nalawade, Vinayak Sutar यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.